मी दरवर्षी माझ्या हाताने गौरींसाठी काहीतरी स्वीट मिठाई बनवत असते. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणे व्हिडिओची सुरुवात बाप्पांपासून झाली. तर बाप्पांना आहे ना मिस्टरांनी हार आणलेले होते, दोन्ही बाप्पांना हार घालून त्यांची आता पूजा आरती करून घेते. आपले ह्या वर्षीचे नवीन बाप्पा पण छान आहे, सर्वच ताईंना खूप आवडले कारण एकदम लहान बाळासारखे बसलेले येते, क्यूट. तर बाप्पांची पूजा झाल्यानंतर मग घरातली कामं आवरली आणि नंतर मग व्हिडिओला सुरुवात झाली. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे. आज तर सकाळपासून कडक उन्हाळ्यासारखं ऊन पडलं आहे, मस्त वाटतंय पण थोडंसं ऊन पडल्यानंतर, नाहीतर सारखंच ढगाळ वातावरण असतं. खूप छान फ्रेश वातावरण आहे बाहेरचं. आणि मी चालली आता पूजा ऋतूच्या घरी, तर तिकडे जाऊन थोडीशी तयारी करायची आहे. उद्या आपल्या गौरींचं आगमन होणार आहे, तर सर्व काही व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच मी. आणि तुम्ही सर्वांनी राहुलला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे. birthday celebration तर आता बघू रात्री कसं करायचं, कारण पूजाच्या घरी पण सर्व आलेले आहे, मामी मावशी त्या येणार आहे, त्यामुळे मग नियोजन तर आमचं काहीच नाही आहे. राहुल त्याच्या फ्रेंडला पार्टी देणार आहे वाटतं बाहेरच, तर मग बघू जे पण होईल ते तुम्हाला दाखवेलच मी. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बड्डे बॉय कामात बिझी आहे, बिझी बिझी. बड्डे बॉयचे केस तर बघा, हां जसा चिडिया का घोसला. हां अरे बड्डे बड्डे थोडीशी कटिंग वगैरे कर, श्रावण महिन्यामध्ये कटिंग नाही केली.
हे काय?
इकडं बघ, सर्वांना तोंड दाखव, फेस दाखव.
हम्म.
हां
काय?
आवर ना, फ्रेश होय ना, सर्वांना thank you म्हण ना. हां
सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या शुभेच्छा.
<laughs> बद्दल.
हम्म, सगळ्यांचं धन्यवाद.
हम्म
आणि बाकी मग?
बाकी मग काही नाही. आज आराम आहे ना तुला?
हा, आज उद्या आराम आहे, परवा सोमवारी डायरेक्ट कामाला.
हम्म हम्म ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
मी गेली होती पूजाच्या घरी, पण तिथे कोणीच नाही आहे. दरवाजा लावलेला होता आणि ऋतू गेली भाजीपाला घ्यायला. पूजा घरात वरती असेल बेडरूममध्ये झोपलेली होती वाटतं. तर म्हटलं चला आता घरी येऊ. त्यांनी करंजी पुरी केली, मामी पण आल्या होत्या, पण मामी पण गेल्या आहे घरी. आणि म्हटलं माझ्या हाताने काही वस्तू बनवायच्या आहे मला, तर बारीक रवा आहे, रवा लाडू, बेसन पिठाचे लाडू, खोबरा बर्फी वगैरे म्हटलं थोडंफार जे होईल ते बनवू आपण. तर इथे मी मैदा, बेसन पीठ, मिल्क पावडर आहे, डेसिकेटेड खोबरं असं काढून घेतलेलं आहे आणि हा बारीक रवा घेतलेला आहे. लाडूसाठी असा बारीकच लागतो. तर हा ला रवा आता भाजणार आहे मी यामध्ये. सुरुवातीला आता इथे मी एक जाड बुडाची स्टीलची कढई तापत ठेवलेली आहे शेगडीवरती आणि बाजूच्या शेगडीवरती साजूक तुपाचा डब्बा आहे पाच लिटरचा. तर थोडंसं तूप आहे ना गरम करून घेते. आम्हाला लाडू बनवावे लागतात ना, तर मग मी जास्त तूप आणत असते, तर मोठेच डबे असतात तुपाचे. तर चला आता इथे मी एक वाटी रवा घेते आणि अजून अर्धी वाटी रवा टाकणार आहे. सर्व काही आता तुम्हाला मोजून मापून काही सांगत नाही, कारण माझं सर्व काही अंदाजेच चालू आहे. तशा तर आपल्या सुवर्णास किचन चॅनलवरती सर्वच रेसिपी आहे लाडूंच्या प्रमाणानुसार, तर तुम्ही तिथेही बघू शकता. तर थोडंसं तूप आता कढईमध्ये टाकते मी आणि त्यानंतर मग यामध्ये रवा छान असा हलकासा भाजून घ्यायचा आहे. आता कोणताही पदार्थ भाजत असताना व्यवस्थित तो मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती भाजला गेला पाहिजे, म्हणजे पदार्थ खायला रुचकर लागतो. तर ह्या बारीक बारीक टिप्स आपण फॉलो जर केल्या ना तर आपला पदार्थ कधीही बिघडणार नाही. तर इथे मी दीड वाटी अंदाजे रवा घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती रवा आहे ना छान भाजून घ्यायचा पाच ते सहा मिनटं. त्यानंतर गॅस पूर्ण बारीक करून आहे ना मंद गॅसवरती रवा हलकासा असा पुन्हा थोडा भाजायचा आहे. जवळपास दहा बारा मिनटं मी रवा छान असा भाजला आहे. मंद गॅसवरती भाजल्यानंतर आहे ना त्याला छान असा खमंगपणा येतो. रवा भाजून झाल्यानंतर आहे ना एका प्लेटमध्ये आता मी काढून घेते. बऱ्याच ताईंकडे गौरी गणपती असतील तर त्यांचं फराळ झालेलंच असेल, पण मी जरा उशिरा सुरुवात केलेली आहे, कारण म्हटलं चला एक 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 काही ना काही काम चालूच असतं माझं. तर इथे मी आता आहे ना अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी दरवर्षी अशाच प्रकारे रवा लाडू बनवते, खूप छान लागतात चवीला. मैदा आणि बेसन पीठ पण असं खमंग तुपामध्ये ना भाजून घ्यायचे, मंद गॅसवरतीच भाजायचं हे. तर त्याच्या गुठळ्या वगैरे फोडत राहायच्या, म्हणजे छान असं प्लेन होतं. आता हे पण आपल्याला रव्यामध्ये मिक्स करायचं आहे, चाळणीने चाळून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी हे टाकलं आहे ताटामध्येच. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची, तर मी साखर होती जाड तर तीच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आपण दीड वाटी रवा घेतलेला आहे, तर त्यासाठी एक वाटी साखर घ्यायची. तर हे प्रमाण योग्य आहे, पण बऱ्याच जणांना गोड जास्त आवडत नसेल तर थोडीफार साखर कमी करून टाकू शकता. पाऊण वाटी साखर टाकली तरीही चालेल. कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप आहे ना गरम करून घेते, ते नंतर लागेल आपल्याला. आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर पण टाकली मी, मी तयारच करून ठेवलेली असते वेलची पावडर. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ना साखर मिक्स करायची आहे. रवा खूप जास्त गरम होता त्यामुळे मी थांबली. तर साखर आता मी माझ्या अंदाजेच टाकते, कारण खूप जास्त गोड काही करायचे नाही आहे लाडू, त्यामुळे मग मी एक वाटी काही पूर्ण साखर टाकली नाही, तर थोडी थोडी करून करूनच टाकली आहे. तर अशा प्रकारे हाताने ना चांगली मिक्स करून घ्यायची, पूर्ण मिश्रण एकजीव करायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे गरम गरम असतानाच करायचे. अजून थोडीशी साखर मी टाकली. यामध्ये मी अर्धी वाटी डेसिकेटेड खोबरंही टाकलं. हे ऑप्शन आहेत, नाही टाकलं तरीही चालतं, पण मी टाकलं थोडंसं छान अजून लाडू मस्त व्हावे म्हणून. आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे. तर मी काजू बदाम पिस्ता कट करून घेतला होता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व काही मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन टाकायचं आहे. अशा प्रकारे तूप टाकायचे. तर मी इथे पाववाटीच तूप घेतलेलं आहे, कारण आपण पाववाटी तूप आहे ना भाजताना वापरलेलं आहे, म्हणजे जवळपास अर्धी वाटी तूप मी इथे वापरलेले आहे लाडूसाठी. तर अशा प्रकारे सर्व काही तूप आणि बाकीचं साहित्य मिश्रण एकत्र एकजीव हाताने असं करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला हे सर्व काही करायचं आहे, कारण गरम गरम असतानाच हे लाडू आहे ना वळले जातात. मिश्रण जर थंड झालं तर मग लाडू वळायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ना फटाफट कोणीतरी जोडी घेऊन ये ना लाडू करून घ्या. आता माझं मिश्रण थोडंच आहे, म्हणजे कमी आहे, तर त्यामुळे मग मी एकटी सहज वळू शकते लाडू. तर चला आता फटाफट हे लाडू वळून घेऊ. तर एक ताट घेतले मी इथे लाडू ठेवण्यासाठी आणि अशा प्रकारे आपले हे रवा लाडू आता इथे छान असे मस्त छोटे छोटे आकारामध्ये वळायचे, तर खूप छान झालेले होते. आता यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप टाकलं दोन तीन चमचे आणि सम्राटचं बेसन पीठ मी इथे चाळून घेते. लाडू करण्यात आधी ना बेसन पीठ चाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये ना गुठळ्या असतात. तर अंदाजे मी दीड एक वाटी हे बेसन पीठ चाळून घेतलं आणि गरम तुपामध्ये आता हे पीठ टाकून आहे ना खमंग भाजायचं आहे. पण हे पीठ भाजायला जवळपास आहे ना वीस पंचवीस मिनटं लागतात, कारण मंद गॅसवरतीच भाजायचं असतं हे पीठ, नाहीतर मग ते पटकन जळू शकतं. त्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला थोडं थोडं तूप टाकून आहे ना हे पीठ आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ भाजत असताना आहे ना म्हटलं बाकीची पण कामं करू, म्हणजे फटाफट होईल. तर दुसऱ्या बाजूला इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते. हे पण मी जवळपास दीड एक वाटी चाळून घेतलं आहे. तर गव्हाच्या पिठाचे ना चुरमा लाडू बनवायचे. तर हे लाडू खूप छान आणि खूप भारी लागतात आणि पौष्टिक पण आहे, कारण यामध्ये आपण साखर वापरणार नाही, गूळ वापरणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी रवा पण टाकला, बारीक जाड रवा टाकला यामध्ये तरी पण हरकत नाही, किंवा गव्हाचे पीठ थोडंसं जाडसर दळून आणलं चक्कीमधून तरीही याचे लाडू खूप छान होतात. आता यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन टाकायचे, तर मी तूप टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घेतलं आणि याचा आहे ना चांगला असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. थोडासा आहे ना घट्टसर गोळा झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मी हा घट्टसर गोळा करून घेतला. आता हे काही आपल्याला असंच बाजूला ठेवायचं नाही, लगेच याच्या आहे ना अशा मूठ तयार करून घ्यायच्या आहे. म्हणजे अशा प्रकारे मी जसं दाखवते ना तशा मूठ तयार करून घ्यायच्या.
तर आपल्याला हे तळायचे, तर मी दोन चार करून घेते आधी. आणि बाजूला शेगडीवरती मी कढईमध्ये तूप पण गरम करत ठेवलेलं आहे. सर्व पदार्थ इथे मी साजूक तुपामध्येच करते. तर तूप आहे ना थोडंसं हलकंसं गरम झालं पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. आणि हे उंडे तळताना आहे ना गॅसची फ्लेम मिडियम किंवा लो ठेवायची आहे, म्हणजे उंडे आहे ना छान आतपर्यंत शिजले जातील, कच्चे राहणार नाही. आणि इकडे माझं बेसन पीठ पण खमंग भाजते, तर यामध्ये ना तूप पण हळूहळू टाकते मी थोडं थोडं करून. इथे पण आपण दीड वाटीसाठी ना जवळपास अर्धी वाटी तूप वापरलं आहे. तर हे पण छान असं मस्त भाजत राहायचं एका साईडला मंद गॅसवरती आणि दुसऱ्या साईडला आहे ना हे उंडे पण छान असे क्रिस्पी थोडेसे ब्राऊन रंगावरती तळून घेते. तर हे बघा तूप छान असं सुटलेलं आहे पिठाला. तर अशा प्रकारे हे पीठ झालं पाहिजे. आपण जसं पिठलं बनवतो ना अगदी त्या प्रकारे असं पातळ थोडंसं झालं पाहिजे, म्हणजे ते खमंग भाजलं जातं आणि लाडू खाताना एकदम असा रुचकर लागतो, टाळूला किंवा दाताला अजिबातही चिटकत नाही. आणि यासाठी आपल्याला यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा आहे, कारण रव्यामुळे ना हे लाडू खूपच भारी लागतात, म्हणजे अजिबात अशी चिकट किंवा चिवट नाही लागत. बेसन लाडू आहे ना बऱ्याच जणांना जमत नाही, तर ही प्रोसेस करा नक्कीच तुम्ही. थोडासा रवा वापरा, जाड रवा वापरला तरीही चालेल. रवा टाकून पण हे पीठ आहे ना मी खमंग असं भाजून घेतलं, पाच सात मिनटं भाजलं म्हणजे रवा पण चांगला भाजला जातो. आणि हे पुन्हा आता एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचं. बाजूला मी फॅनखालीच ते पीठ ठेवून आली. आणि आता हे चुरमा लाडू करायचे, तर हे उंडे पण छान असे गोल्डन रंगावरती तळले, ते पण हाताने मोडून घेतले. थोडेसे गरमच आहे पण ते थंड करायचे म्हणून मग मोडून घेतले, ते पण फॅनखाली ठेवले. आणि हे पीठ पण छान असं थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट झालेलं आहे बेसन पीठ. आता यामध्ये साखर टाकायची चवीनुसार, वेलची पूड पण टाकली यामध्ये मी, आणि ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार टाकायचे, नाही टाकले तरीही चालतील. तर आता इथे मी ना मिक्सरला साखर बारीक वाटून घेतलेली होती, तीच अंदाजे टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. यामध्ये आता मी थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकते, तर नाही टाकले तरीही चालेल, पण माझ्याकडे होते कापलेले तर मी टाकले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करत असताना हे मिश्रण थोडंसं असं ओलसरच असतं, तर अजून हे लाडू टेस्टी व्हावे यासाठी मी यामध्ये ना पुन्हा थोडंसं डेसिकेटेड खोबरं टाकलं आहे. तर खोबरं बेसन पिठाच्या लाडूमध्ये टाकत नाही, पण मी टाकले थोडंसं छान लागावं म्हणून. तर आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घेते आणि याचे पण आपल्याला छोटे छोटे लाडू वळायचे आहे. तर हे लाडू वळताना थोडंसं पीठ आहे ना ओलसर वाटतं, पण जेव्हा लाडू थंड होतो ना त्यावेळेस तो सेट होतो, खूप भारी दिसतो आणि खायला खूप रुचकर लागतो. तर अशा प्रकारे हा लाडू मी इथे करून घेतलेला आहे. तर हे बघा लाडूला किती चकाकी आलेली आहे. त्यानंतर आता चुरमा लाडू बनवायचे होते, तर इथे मी जे चुरमा लाडूचे उंडे तोडून गार करत ठेवलेले होते ते मिक्सरला आहे ना असे बारीक करून घेते. खूप जास्त बारीक करायचे नाही आहे, रवाळ बारीक करायचे. तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून आहे ना मस्त सर्व काही बारीक करून घ्यायचं.
कढईमध्ये मी दोन चमचे खसखस भाजली थोडीशी आणि वेलची पूड पण टाकली यामध्ये. आता यामध्ये एक चमचा भाजलेली खसखस टाकायची आणि बाकीची खसखस आपल्याला नंतर लाडूला वापरायची आहे. आता इथे मी गूळ पण बारीक करून घेतला. तर गूळ पण इथे मी एक वाटी घेतलेला आहे. गूळ पूर्णपणे बारीक केल्यानंतर तो पण आपल्याला थोड्याशा तुपामध्ये ना छान असा वितळून घ्यायचा आहे. तर गुळाच्या गाठी सर्व काही मोडून गेल्या पाहिजे. मंद गॅसवरती गूळ आहे ना थोडासा शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवायचा नाही. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता गूळ आहे ना अशा प्रकारे झाला पाहिजे. तर खूप जास्त शिजवल्यामुळे गूळ आहे ना कडक होऊ शकतो, त्यामुळे ना असा झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि हे मिश्रण आता आपल्याला चुरमामध्ये टाकायचं आहे. गुळाचं मिश्रण पातळ असतं आणि लगेच हात यामध्ये घालू नका, उलटणी किंवा चमचा घ्या, थोडा वेळ त्यानेच असं मिक्स करत राहा, कारण हाताला चटका बसू शकतो. थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर मग तुम्ही हाताने करून घेऊ शकता मिक्स. तर थोडंसं मिश्रण मी कोमट होऊ दिलं आणि नंतर मग अशा प्रकारे हाताने ना सर्व काही गूळ आहे ना चुरम्याला लावून घेतला, एकत्र एकजीव करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि हे मिश्रण आता आपलं इथे तयार झालेलं आहे. तर हे चुरमा लाडू खरंच खूप छान लागतात चवीला. याची संपूर्ण रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनेलवरती टाकलेली आहे, तिथे नक्कीच तुम्ही बघू शकता. तर दिवाळीच्या वेळेस तुम्हाला ज्यावेळेस लाडू बनवायचे त्यावेळेस नक्की बनवून बघा हे लाडू. आणि हे पौष्टिक पण आहे, यामध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे. हे बघा थोडीशी खसखस वरतून लावायची, म्हणजे हा लाडू आहे ना अजून पण छान दिसतो खसखस लावल्यामुळे. खसखस मी भाजून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मस्त मे मध्यम आकाराचे लाडू इथे मी वळून घेतलेले आहे. तर तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल लाडूची तर करून बघा, खूप भारी लागतात हे लाडू, कारण यामध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ आहे त्यामुळे पौष्टिक पण आहे. आता रवा लाडू पण सेट झालेले आहे, थंड झालेले आहे आणि बेसन पिठाचे लाडूसुद्धा थंड झालेले आहे. तर मी दोन्ही पण एकाच ताटात ठेवते. तर हे बघा चुरमा लाडू पण दिसायला किती छान दिसताय ना. तर आता गौरींसाठी हे लाडू तयार झालेले आहे. तर मोठ्या बहिणीच्या गौरींना आणि पूजा ऋतूच्या गौरींना दोघींना पण मी देणार आहे लाडू.
फक्त एक दीड तासामध्ये तीन प्रकारचे लाडू मी बनवले. खाली खोबऱ्याचे लाडू तर आहे आपल्याकडे आणि ते उद्या बनवू आम्ही, कारण ते जास्त बनवायचे तर म्हणून. आता मी बनवते खोबरा बर्फी. तर मी खोबऱ्याची साल आहे ना अशी काढून घेते. खोबरं आहे ना म्हणजे भरपूर नारळ होते माझ्याकडे पाच सहा, ते फोडले मिस्टरांनी आणि त्याचं काळं जे आहे ना पाटीचं ते काढून घेते आणि मग ते मिक्सरला बारीक ग्राइंड करून घेते आणि खोबऱ्याची बर्फी बनवते. आता
खोबऱ्याचे लाडू करायला थोडा जास्त वेळ लागला, कारण खोबऱ्याचे हे काळं जे काढायचं होतं ना त्यालाच बराच वेळ गेला माझा. तर ते मी काढलं आणि ओलं नाही आहे खोबरं, थोडंसं आहे ना नरमच आहे, कारण नारळ बरेच दिवसांची होती. तर म्हणून म्हटलं चला आता याचे ना काप करून घेऊ. तर सुरीने मी असे छोटे छोटे काप करून घेतले आणि मग मिक्सरला आहे ना ते बारीक करून घेते. डेसिकेटेड खोबरं आपण घरच्या घरी पण बनवू शकतो, तर अशाच प्रकारे बनवलं जातं. विकत पण मिळतं पण ते जरा महाग असतं. तर तुम्ही घरच्या घरी असं डेसिकेटेड खोबरं बनवून लाडू किंवा बर्फी करू शकता.
आणि कोणत्याही पदार्थामध्ये वापरू पण शकता. तर इथे आपण आता हे खोबरं आहे ना छान असं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरतीच भाजायचे, एक दोन तीन मिनटं भाजायचं, खूप जास्त लाल किंवा ब्राऊन करायचं नाही आहे. आता गणपती बाप्पा बसलेले घरात, तर त्यांना आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद बनवतो. तर खोबऱ्यापासून आपण खिरापत मोदक तर बनवतो, पण लाडू बर्फी पण बनवून बघा तुम्ही, किंवा अशा प्रकारचं खोबरं बनवल्यानंतर यामध्ये साखर मिक्स करून खिरापत पण होऊ शकते. सर्व खोबरं आता मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. थोडीशी साखर मिक्सरला बारीक करून घेते. तर यामध्ये आपल्याला साखरच घालायची आहे. तर बाजूला दूध पण तापत ठेवलेले आहे, कारण दूध पण लागेल ह्या लाडूला. साखर पण इथे मी अंदाजेच घेतलेली आहे, पण तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी साखर घ्या. अशा प्रकारे घेतलं तर तुमचं प्रमाण बरोबर होऊन जाईल. आता यामध्ये मी दूध पण टाकलं आहे, तर दूध टाकल्यानंतर छान हे मिक्स करून घ्यायचं. दूध पण इथे आपल्याला अर्धी किंवा एक वाटी वापरायचे आहे, तर मी जसं पाहिजे तसं टाकते. खूप जास्त दूध इथे टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि लाडू खूप जास्त चिकट होतील. तर घट्टसर असं मिश्रण झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे. वाटीमध्ये मी गरम दुधामध्ये ना दहा बारा केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, त्यामुळे दुधाला पिवळसर रंग आला. यामुळे आपल्या लाडूला टेस्ट पण छान येईल आणि रंगही मस्त पिवळसर येईल. थोडीशी दोन तीन चमचे मिल्क पावडर पण मी यामध्ये टाकली, त्यामुळे लाडू अजून पण टेस्टी होतील. सर्वात शेवटी यामध्ये वेलची पूड टाकायची, तर मी साखरेमध्येच वेलच्या थोड्या बारीक करून टाकल्या. आणि हे मिश्रण आपल्याला जवळपास पाच ते सात मिनटं ना मंद गॅसवरती थोडंसं परतत राहायचं आहे, कारण जोपर्यंत ते कढईला थोडंसं सुटत नाही तोपर्यंत मंद गॅसवरती परतायचं. हे होतं आहे तोपर्यंत आता इथे मी दुसरं काम करते. तर मी तांदूळ भिजत टाकले होते दोन दिवसापूर्वी, अनारसे बनवायचे होते म्हणून, तर एक हजार आठ या जातीचाच तांदूळ मी भिजत टाकला, कारण अनारसे करताना आहे ना जुना तांदूळ भिजत टाकायचा, म्हणजे अनारशाला छान अशी जाळी पडते. तांदूळ आहे ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा आहे ना वास येत नाही. आणि सर्व काही तांदूळ आहे ना एक दहा मिनटं चाळणीमध्ये असेच निथळत ठेवायचे.
आता गॅस बंद करून आहे ना काढून घेणार आहे मी. थोडंसं थंड होऊ देऊ, कोमट कोमट झाल्यानंतर मग याचे लाडू बनवायचे. एका साईडला आता स्वयंपाक पण करते. तर आज राहुलचा बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन आहे ना करणार आहे आम्ही, पण उशिरा करणार आहे. आणि राहुल आता चाललाय त्याच्या फ्रेंड सोबत बाहेर चाललाय तो. येताना आम्हाला पण भाजी आणायला लावली मी त्याला, कारण मी फक्त चपात्या आणि भातच टाकणार आहे आता. तर खोबऱ्याचे लाडू खूप छान लागतात. बर्फीच करायची होती मला, पूजा बोलली होती बर्फी कर, पण म्हटलं चला लाडूचे सर्व काही प्रकार आहे तर लाडूच करू आपण. आणि अनारसाचे तांदूळ आहे ना हे पण चाळणीमध्ये काढून ठेवले. थोडंसं पाणी निथळल्यानंतर ते थोडा वेळ सुकवते मी फॅन खाली, थोडेसे जास्त नाही सुकवायचे, थोडेसे सुकवायचे. आणि नंतर मिक्सरला पुन्हा ते बारीक दळून घेईल मी, म्हणजे त्याचं पीठ तयार करून ठेवील.
राहुल तयार होऊन बसलेला होता, तर तो थोडंसं काम करतोय त्याचं लॅपटॉपवरती. आणि मी इथे फॅनखाली तांदूळ आहे ना कॉटनच्या कपड्यावरती सुकायला ठेवलेले जवळपास अर्धा एक तास. खोबरा लाडूचं मिश्रण पण थोडंसं थंड झालेलं होतं. डेसिकेटेड खोबऱ्यामध्ये लाडू आहे ना थोडेसे असे घोळवायचे म्हणजे ते छान दिसतात.
माझे चार प्रकारचे लाडू तयार करून झालेले. तर हे नारळाचे लाडू खरंच खूप छान दिसत आहे ना, दिसायला जितके भारी आहे तितके चवीला पण छान असणार आहे. तर आज मी चार प्रकारचे लाडू बनवले. अजून मला अनारशाचं पीठ पण तयार करून ठेवायचं आहे. तांदूळ सुकत ठेवलेले फॅनखाली जरा वेळ. त्यानंतर चकली पण बनवणार आहे मी, पण चकली मी उद्या किंवा परवा बनवेल, कारण ती बनवून ठेवली तर हवेने ना नरम होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मग मी लगेच काही बनवणार नाही, पण लाडू बनवून ठेवले. तर आता उद्या मोठ्या बहिणीच्या घरी आणि पूजा ऋतूच्या घरी गौरींचं आगमन होणार आहे. तर सकाळी खूप लवकर उठायचंय, तयारी करायची, आवरायचंय आणि गौरींचा सर्व काही कार्यक्रम तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायलाच मिळेल. तर मी दरवर्षी माझ्या हाताने गौरींसाठी काहीतरी स्वीट मिठाई बनवत असते. मागच्या वर्षी पण मी बऱ्याच मिठाई बनवल्या होत्या, मोदक बनवले होते, रसमलाई मोदक, पान मोदक, बरेच काही बनवले होते. आणि ह्या वर्षी म्हटलं चला जितकं आपल्याला होईल तितकं आपण बनवू. तर आज मी बनवलं. जवळपास आता दहा वाजत आलेले घड्याळामध्ये. माझे पाय पण दुखायला लागले उभं राहून राहून, म्हणून म्हटलं आता बस, आता फक्त अनारशाचं पीठ तयार करून ठेवू. त्यानंतर मग राहुलचं birthday celebration करायचंय. जास्त काही मोठं birthday celebration नाहीये, कारण तो गेलाय मित्रांसोबत हॉटेलला. मित्र कसे पार्टी मागतात ना, मग तो गेलाय मुलांसोबत, तिकडेच त्याचा बर्थडे होईल. आणि घरात पण आम्ही करणार आहे. आई वडील आले होते मगाशी, त्यांनी पण राहुलला ना केक आणला, तर तो फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. पूजा पण केक घेऊन येणार आहे. आणि अर्चना आणि सागर भाऊ गेले फिरायला, त्र्यंबकेश्वरला गेलेले, गणपती बाप्पा बघायला पण गेले ते नाशिकला, तर त्यांना यायला वेळच लागेल. मग म्हटलं चला सर्व आवरून घेऊ.
लाडू केल्यानंतर पूर्णपणे ते थंड झालेले होते. आता ते डब्यांमध्ये ठेवून देते. तर इथे मी बटर पेपर टाकते खाली आणि यामध्ये आता खोबऱ्याचे लाडू भरते. तर खोबरा लाडू आहे ना डब्यामध्ये भरून हा डब्बा मी फ्रीजमध्येच ठेवते. यामध्ये दूध वापरले ना म्हणून मग जास्त वेळ आपल्याला हे बाहेर ठेवता येणार नाही. तसे बाकीचे लाडू आपण दहा बारा दिवस बाहेर ठेवू शकतो. तर दोन दिवस आहे अजून गौरींना द्यायला, त्यामुळे मग मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि या स्टीलच्या डब्यामध्ये इथे पण चुरमा लाडू बटर पेपर टाकूनच भरते. तर चुरमा लाडू, रवा लाडू, बेसन पिठाचे लाडू हे टिकतात दहा पंधरा दिवस, याला काही होत नाही. तर अशा प्रकारे सर्व काही लाडू आता इथे पॅकिंग करून झाले. अनारसेचे तांदूळ पण आहे ना थोडेफार सुकले होते, खूप जास्त सुकवायचे नाही आहे तांदूळ, आतून ओलसरच असले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ते सुकवायचे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच आता याला आहे ना एकदम बारीक वाटून घेणार आहे. जितकं आपल्याला पीठ बारीक करता येईल ना तितकं बारीक करायचं आहे. तर ओलसर असल्यामुळे पीठ आहे ना छान असं बारीक होतं. तर इथं तुम्ही बघू शकता माझं मिक्सरचं भांडं झाकण काढलं तरी पीठ काय बाहेर येत नाही. तर अशा प्रकारे मी हे सर्व काही छान असं बारीक करून घेते.
थोडंसं पीठ माझं ओलसरच होतं. जर खूप जास्त पीठ ओलसर असलं तर थोडंसं कापडावरती सुकवायचं फॅनखाली पीठ, नंतर मग गूळ मिक्स करायचा. पण आता मी पीठ सर्व काही चाळणीने चाळून घेतलं आणि गूळ पण बारीक करून घेतला. तर गुळाच्या अनारशा बनवते मी, साखरेच्या पण बनवतात. तर माझ्या चॅनलवरती दोन्ही प्रकारच्या अनारशा मी टाकलेल्या आहे, साखरेच्या गुळाच्या, तुम्ही तिथे प्रमाणानुसार बघू शकता. आता हे चांगलं हाताने ना मिश्रण एकजीव करून घ्यायचं. लाईट गेलेलं होते आमच्याकडे, तर मी बॅटरी लावूनच सर्व काम करते. तर हे पीठ आहे ना छान असं भरून ठेवायचं आहे. तर याचे ना असे मोठे गोळे बनवायचे आणि हे असंच झाकून ठेवायचं दोन दिवस. अकरा वाजले रात्रीचे, आमच्याकडे लाईट गेलेले आहे. दहा मिनटं झाले लाईट जाऊन, पण लाईट काही आली नाही आहे. राहुल पण घरी आला नाही अजून आणि पूजा आणि ऋतू जावई ते पण येतील थोड्या वेळात, कारण पूजा केक घेऊन येईलच राहुलला. त्यांचं पण आवरावरी चालूच असेल तयारी उद्याची. आणि मी पण आता जरा वेळ आराम करते, मिस्टर पण मागे आराम करताय. आज शेतात गेले होते त्यामुळे मग ते पण थकलेले दमलेले.
गुडघा दाबायला लागेल तुझा.
अगं मम्मी, काल पण बारा वाजता आलो, आज पण बारा वाजता आलो.
काय करू मग,
कसा आहे तुझा मुलगा?
आज पावणे बाराला आलो.
अगं तुझा मुलगा एवढा बिझी का ग?
हा ना.
आता दुसरा दिवस सुरू होईल बघ ना, बाराला.
हा ना, डायरेक्ट हा ना. म्हणजे काल माझा ना कालच बर्थडे केला असता चांगला तर काय फरक नसता पडला.
हा ना, खरंच ना.
आजही बाराच वाजले असे पण.
हा ना, पण आता काय करणार, तो उशिरा आला,
कुठे गेला ग?
कुठे गेला?
ए नको मेकअप करू.
मागे आवरायला गेलाय. <laughs>
एवढं अंधार त्याला काय दिसतंय बघ.
काय रे त्याला काय हे छान आहे ग. हे ना घरी लावले का ग तुम्ही हे वरचे?
हा हा, कुंदन ना.
मस्त आहे हा, किती छान आहे.
हम्म.
किती बल्ब चार्ज तुमच्याकडे?
अण्णा ए घरात नाही, ए घरात.
लावायचं का?
आज जरा धावपळच झाली. राहुलचा बड्डे पण रात्री बारा वाजता होतोय. काल पण बारा वाजता त्याने केक कापला आणि आजही बाराच वाजले. पूजाने चॉकलेटचा केक आणला होता त्याच्यासाठी, किटकॅट चॉकलेटचा, आणि आईने पण त्याला केक आणलेला होता. तर आता त्याचं ऑप्शन करून घेते. खरं तर सर्वांनाच बोलवायचं होतं, पण राहुलला घरी यायलाच उशीर झाला. हॉटेलला पण तो म्हणे खूप गर्दी होती मम्मी, त्यामुळे उशीर लागला. म्हटलं जाऊ दे, असाही आपल्याला सिम्पलच बड्डे करायचा होता. बहिणीला, आईवडिलांना सर्वांनाच बोलवणार होते, पण इतका उशीर झाला ना की रात्रीचे बारा वाजले होते, ते पण झोपून गेले होते. त्यामुळे म्हटलं चला आता पूजा ऋतू आलेले होते, जावई आलेले होते, त्यामुळे मग आम्हीच बड्डे सेलिब्रेशन करून घेतलं शॉर्टकटमध्ये. पूजाने पण राहुलचं ऑप्शन केलं. तर आमच्याकडे डबल असल्यावर म्हणतात ऑप्शन करू नये, पण म्हटलं जाऊ द्या, काही होत नाही. तिने पण तिच्या भावाला ओवाळलं, तिला पण थोडंसं असं बरं वाटलं नसतं म्हणून मग म्हटलं चल जाऊ दे, तू पण ऑप्शन करून घे. त्यानंतर ऋतूने मी पुन्हा आम्ही ऑप्शन केलं, कारण तिघी होतो ना, त्यामुळे डबल डबल केलं.
Happy birthday dear Rahul. Happy
Birthday to you.
यांनी डायरेक्ट
Many happy returns of the day.
Happy एकदम मोठी सुरू सुरू सारखी.
आपण काप. अरे हा काप ना,
लागली लागली
कापायचं का?
एकच काप येतो का?
पाच एक मिनिटं चालली.
काप काप, बहिणीचा केक येतो, काप.
कापूस वाटत आहे मला तो. भारी.
खाऊन घेतो, छान लागेल खायला.
हम्म, धर.
किटकॅट आहे त्याच्यात.
हम्म.
हम्म किटकॅट आहे, ओरिओ आहे.
हम्म.
किटकॅट
कसं आहे?
मस्त आहे.
छान आहे का?
हे कॅडबरी देते आणि म्हणते कशी
हेच खाऊ घाला.
घ्या हो तुम्हाला.
कॅडबरी कॅडबरी.
म्हणजे याला खाऊ घालतो ना. हा बड्डे.
ही किटकॅट आहे का माझ्या
हा
हा घे खाऊन.
आवडीची? हम्म.
धर, हे बी काय ओरिओ.
ओरे नका.
अरे खाय, अरे तब्येत बनव खाय.
हम्म.
तू तब्येत कमी करतोय हो.
आता मी खाऊ घालते.
निम्मे उठा गेले तर.
हम्म.
हेच खाऊ घाला.
खाऊन घ्या.
तू जा तू.
हा असं काय धरा. चालूच आहे.
जा बुवा.
काय देऊ रे कॅडबरी?
नाही नाही कॅडबरी नको.
मग केक कापला नाही तू?
हम्म.
काप रे, काय नाही होत. खाय तू, उद्या जास्त जिम कर.
उद्या सुट्टी.
परवा कर.
हम्म.
घे खाऊ. हा नाही.
दोघांचा आहे का बड्डे? दोघं दोन केक समोर बसले.
हा माझा खायचा.
दोघं एक एक केक खाऊ राहिले ते.
हा, एकमेकांना खाऊ घालताय का?
बसता बसता केक खातोय आम्ही.
एकमेकांना नाही, स्वतःच खाऊ राहिले.
लग्नात ए लग्नात खाऊ घालायचं राहिलं होतं तर राहू.
<laughs> लग्नात काही केक कापता काय काही पण. आता आम्ही ना हम्म आम्ही जेवण करायला बसलोय.
काय लॉजिक लॉजिक
तर ही पनीर अंगार आणली आहे राहुल दादाने.
हा हा चार्जिंग चालू आहे, लावा लावा लाव पटकन लावा.
लावा लावा लावा.
अहो लाईट नाहीये.
अगं थांब, लावू दे ना चार्जिंग होईल.
नाही मारलं तुमच्या काही मोबाईल
नाही, <laughs> अहो आमचे चार्जिंगचे बल्ब आहे ते.
अण्णा
बसा बसा, केक खा
नाही, अण्णाला पहिले खाऊ घालतो ना.
लय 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 खाल्ला मी.
अण्णा. <laughs> ए असं नाही रे, खावा लागतो.
अण्णा नाही खाल्ला. नाही नाही,
ए काका काका खाऊ
एवढा.
एवढा पूर्ण खायचा.
काका खाऊ घालतोय काका ना, तू वाढ आजो.
हा हा, नाही नाही नाही, पूर्ण.
तो बोचका बोचका तोंड तोंड हा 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 मोठा मोठा मोठा.
हो नका हो.
तेव्हा.
पूजा, ऋतू सर्वजण गेले आता त्यांच्या घरी आणि रात्रीचे साडेबारा वाजले. आम्ही पण आता झोपतोय. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.